हे हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा आहात तुम्ही? मी मजेत आहे. आशा करते तुम्ही पण मजेत असाल. तर आज 2026 लागलेला आहे. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचे आयुष्य सुखाचे आणि समृद्धीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. नवीन वर्षाचा पहिला दिवस. आज मी सकाळीच लवकर उठली आणि लवकर लवकर कामं करून घेतली, आंघोळ केली आणि तयारी तयारी केली. तर आज म्हटलं नवीन वर्ष आहे, तर आज साडी घालावं मस्त नवीन साडी. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला म्हटलं नवीन वर्षात सुरुवात पहिले देवाच्या आशीर्वादाने करा. तर मी पहिले देवपूजा करून घेतली, मेणबत्ती वगैरे लावली, उदबत्ती लावली आणि देवपूजा केली. ज्यांनी माझे व्हिडिओ सबस्क्राईब केलेले आहे त्यांना पण सुखात ठेव आणि ज्यांनी माझे व्हिडिओ सबस्क्राईब केलेले नाही आहे त्यांना पण सुखात ठेव आणि माझ्या परिवाराला आणि सगळ्यांना सुखात ठेव, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. चला तर माझी आता पूजा वगैरे आटोपलेली आहे. तर मी म्हटलं आता काहीतरी नवीन वर्षानिमित्त गोडधोड काहीतरी करा. तर तुषपप्पाला खीर खूप आवडते. तर तुषपप्पाला म्हटलं मी दूध वगैरे आणा. तुषपप्पानं मग दूध वगैरे आणून दिलं मला. तर मी आज मस्त भगरची खीर करणार होती. तुम्ही तांदूळाची खीर केली असेल, कोणी साबुदाण्याची खीर करतात, कोणी रव्याची खीर करतात. तर मी आज भगरची खीर करणार आहे. तर ही भगर मी गडव्यामध्ये 2-3 तासाआधी मुरू घालायला ठेवली होती. मुरू घालून ही भगर जेव्हा दुधामध्ये टाकतो ना आपण, तर खूप छान भगरची खीर होते. तर तुम्ही पण कधी करून बघसाल भगरची खीर, त्रिशूला पण खूप आवडते. नंतर मी हे भगरची खीर केली. चला म्हटलं तोंडी लावायला आपल्याला कशा तरी भाजी करायला पाहिजे. तर तोंडी लावासाठी मग मी फ्रीजमध्ये बघितलं तर भाजीपाला होता म्हणा माझ्याजवळ खूप सारा. तर चला तर म्हटलं वेगळी भाजी केल्यापेक्षा मस्त मस्त कोबीची भाजी करा म्हटलं. मग कोबी, वाटाण्याच्या शेंगा, गाजर, सर्व वांगे वगैरे सगळं मिक्स केली आणि सगळ्यांची मग मिक्स करून मी भाजी केली. तर इकडं मग चपात्याचं पीठ भिजवून ठेवलं होतं. तर तुळशीला आणि पालकपुऱ्या खूप आवडतात ना, मग तुळशीसाठी मी पालकपुऱ्याचं कणिक भिजवून ठेवली होती. तुळशीला सरप्राईज द्यायचं होतं मला पालकपुऱ्या. तर इकडे तर भाजी माझी झालेली होती आणि इकडे मी पालकपुऱ्या लाटायला घेतल्या होत्या. आणि हे पालकपुऱ्या मी आधी लाटून घेतल्या आणि वाटीनं गोल गोल काढून घेतल्या. तर एकजण कोणतरी वाटायला पाहिजे होतं, पण एकटीच असल्यामुळे मी आधी सगळ्या पालकपुऱ्या वाटून घेतल्या आणि या ताटामध्ये काढून ठेवल्या. मग नंतर सगळ्या आधी काढून ठेवा म्हटलं आणि नंतर मग तळा. हे सर्व मी काढून घेतल्या आधी, नंतर तेलामध्ये तळून तळून घेतल्या. हे बघा खूप छान झालेल्या आहे, एकदम छोट्या छोट्या तेलामध्ये तळून घेतल्या. हे बघा मस्त फुगलेल्या आहे आपल्या पालकपुऱ्या.
11 वाजेपर्यंत मला हा माझा स्वयंपाक कंप्लीट करायचा होता, कारण 11 वाजता तुषी शाळेतून येते. तिच्या तुषी शाळेतून यायच्या आधी मला माझा स्वयंपाक तयार करायचा होता, म्हणून मी पटपट करायला वेळली. हे बघा किती छान मस्त फुगलेले आहे. नंतर हे पालकपुऱ्या झाल्यावर हे चपात्या करायच्या होत्या मला. मी हे पालकपुऱ्या आज पहिल्यांदाच करत आहे. मी याच्या आधी कधीच केल्या नव्हत्या, पण त्रिशूने तिच्या मावशीच्या घरी खाल्ल्या होत्या पालकपुऱ्या आणि तिला खूप आवडल्या होत्या, म्हणून मी तिच्यासाठी हे पालकपुऱ्या करत आहे. तर बघा हे पालकपुऱ्या आता माझ्या होतच आल्या आल्या आहे. तर म्हटलं मला भात पण टाकायचा होता, पण म्हटलं साधा भात टाकल्यापेक्षा तुरीच्या शेंगाचे दाणे दिसले मला फ्रीजमध्ये, तर म्हटलं चला म्हटलं मग आता याचा सोले भात बनवा म्हटलं साधा भात टाकल्यापेक्षा. मग कुकर घेतला मी, कुकरमध्ये सोले भातासाठी कांदा वगैरे टाकला, मस्त फोडणी दिली सोले भाताला. आणि हे सोल्याचे दाणे जे आहे ना ते स्वच्छ पाण्यानं धुवून घेतले मस्त. त्याला काही धुवायची गरज नसते म्हणा, पण तरी मी धुवून घेतले आणि टाकले मस्त. आणि हे तांदूळ वगैरे घेतले मी मोजून 2-3 वाट्या. मी 2-3 वाट्या म्हणजे अशा कमसे कम 2 वाट्या मोजून घेत असते, पण आज 3 वाट्या घेतल्या, कारण सोलेभात त्यांना सर्वांना आवडतो. त्यामुळे मग हे सोलेभात मी केला कुकर लावून, तोपर्यंत शिजते म्हटलं आपला हा सोलेभात. सोलेभात झाल्यावर मग हे पोळ्या वगैरे करून घेतल्या मी ना. मग मला सबस्क्राईब करा, माझ्या असे डेली ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर आता ते 11 वाजायला आले आहे, तुळशी पण शाळेतून येते आता.
माझी त्रिशू आली आता शाळेतून. वा त्रिशू, मी तुझ्यासाठी माहित आहे काय केलं? काय केलं? खाऊ बनवला, खाऊ. सरप्राईज, त्रिशूसाठी सरप्राईज.
नंतर हे मामीच्या घरी ही बिट्ट्या बनवल्या होत्या. नंतर मी मामीच्या घरून हे बिट्ट्या आणल्या, मला खूप आवडते हे बिट्ट्या. तुम्ही खाल्ल्या का कधी? खाल्ल्या असेल. मग नंतर तुझी पण TV बघता बघता जेवायला बसली, मी पण ताट वाढून घेतलं माझ्यासाठी जेवण करायसाठी. तर या मग फ्रेंड्स नवीन वर्षाचा नवीन पदार्थ खायसाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.